नमस्कार, Sarita's रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण उपीट बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य: दोन बारीक चिरून घेतलेले कांदे, शेंगदाणे, कोथिंबीर, तुरीची डाळ दोन चमचे, rava एक वाटी, मोहरी, जिरे, आमचूर पावडर, तिखट, तेल, हळद, मीठ आणि दोन ग्लास पाणी. आता मी एका बाजूला पाणी गरम करायला ठेवणार आहे आणि दुसऱ्या बाजूला कढई गरम करायला ठेवणार आहे. आता कढईमध्ये थोडंसं तेल घालून घेणार आहे. तेल गरम झाल्यावर त्यात मोहरी घालून घेणार आहे. मोहरी तडतडायला लागली की त्यात आपण तुरीची डाळ घालून घेणार आहोत आणि लाल होईपर्यंत परतून घेणार आहोत. डाळ ही लाल झालेली आहे. आता आपण त्यात जिरे घालून घेणार आहोत आणि त्यालाही परतून घेणार आहोत. आता यात मी कांदा घालून घेणार आहे आणि त्याला लाल होईपर्यंत परतून घेणार आहे. कांदा आपला छान असा लाल झालेला आहे. आता यात शेंगदाणे घालून घेणार आहोत आणि एखाद मिनिट परतून घेणार आहोत. आता मी यात एक वाटी rava घालून घेणार आहे आणि व्यवस्थित परतून घेणार आहे. rava हा आपल्याला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, म्हणजे टेस्टला छान लागतो.
आता मी यात चवीपुरता मीठ घालून घेणार आहे आणि परत परतून घेणार आहे. पाहू शकता बाजूला आपलं पाणीही गरम झालेलं आहे. आता यात एक चमचा लाल तिखट, थोडीशी हळद घालून परतून घेणार आहोत. आता यात मी गरम पाणी घालून घेणार आहे. यात आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. आता मी यात आमचूर पावडर घालून घेणार आहे आणि परत एकजीव करून घेणार आहे. आता हे पाच ते सहा मिनिटं उपीट किंवा उपमा आपल्याला असंच वाफवून घ्यायचं आहे. आता त्यावर मी कोथिंबीर घालून घेणार आहे आणि परत एकजीव करून घेणार आहे. रेडी आहे आपलं उपीट किंवा उपमा. तुमच्याकडे याला काय म्हणतात आणि recipe कशी झाली आहे हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा.